नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. डब्ल्यू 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 अर्थात वर्ल्ड वाईड वेबला आज तीस वर्ष पूर्ण झाली आहेत. कोणत्याही वेबसाईटच्या आधी डब्ल्यू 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 टाकावे लागते, त्याशिवाय वेबसाईट आकार घेत नाही. अशा या ट्रिपल डब्ल्यूच्या तीस वर्षानिमित्त गुगलनं खास डुडल बनवलंय. एक आगळंवेगळं डुडल बनवून गुगलने डब्ल्यू डब्ल्यू डब्ल्यूला सलाम केलाय. निवडणुकीचे बिगुल वाजता सिंधुदुर्गमधील वातावरण तापलंय. नारायण राणे यांच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष आणि माजी खासदार निलेश राणे यांचे खंदे समर्थक संजू परब यांच्या इनोव्हा कारची अज्ञातांनी जाळपोळ केली. काल रात्री उशिरा हा प्रकार घडलाय. पालिकेच्या बंबच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत गाडी आगीत पूर्णतः जळून खाक झाली होती. छोट्या पडद्यावरील स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढताना दिसते. या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेले डॉक्टर अमोल कोल्हे यांचीही प्रतिमा प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय आहे. अलीकडेच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळे ही मालिका पूर्ण झाल्यानंतर काही काळ अभिनयातून विश्रांती घेणार असल्याचे वक्तव्य अमोल कोल्हे यांनी केलंय. प्रसिद्ध कवी गीतकार जावेद अख्तर यांनी रमजानचा निवडणुकीशी संबंध जोडणाऱ्यांना फटकारलंय. असे करणे म्हणजे निवडणुकीत धार्मिक ध्रुवीकरण असल्याचे अख्तर म्हणाले. निवडणूक आयोगाने अशा प्रकारचे दावे विचारात घेऊ नयेत अशी विनंतीही अख्तर यांनी ट्विटद्वारे केली आहे. शिवसेना भाजपा या दोन्ही पक्षांमध्ये युती झालेली असली तरी अद्यापही उद्धव ठाकरे नाराज असल्याचे चित्र आहे. कारण भारतीय हवाई दलाने केलेल्या हल्ल्यावरून भाजपा राजकारण करीत असल्याचे सूचक विधान नुकतेच उद्धव ठाकरे यांनी केले होते. याचा दाखला देताना राष्ट्रवादी काँग्रेसने शिवसेना भाजपा युतीवर भाष्य केले. गेल्या चार वर्षात आपल्या मंत्र्यांचे राजीनामे खिशात ठेवण्याची भाषा करीत सत्तेत मांडीला मांडी लावून बसणाऱ्या शिवसेनेने युती पणाला लावत भाजपावर वारंवार वार केले. मात्र आता पुन्हा सत्तेसाठी युती झाल्यानंतरही शिवसेनेकडून भाजपावर टीका सुरूच आहे. लोकसभा निवडणुकीमुळे अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. अहमदनगर लोकसभा उमेदवारीवरून आज काँग्रेसमध्ये भूकंप येण्याची शक्यता वर्तवली जाते. महाराष्ट्र काँग्रेसमध्ये लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आपल्या पदाचा राजीनामा देणार आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. गेल्या अनेक दिवसांपासून डॉक्टर विखे यांच्या भाजपा प्रवेशाची चर्चा सुरू होती. अखेर आज त्यांचा पक्षप्रवेश सोहळा मुंबईत भाजपा कार्यालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार असल्याची चर्चा आहे. काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची घोषणा केल्यानंतर छत्तीस तासातच राज्यसभा खासदार संजय काकडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने चर्चांना उधाण आलंय. काकडे यांनी युटर्न घेतल्याचे बोलले जात असतानाच फडणवीस यांची भेट राजकीय नव्हती तर मैत्रीतून होती असा दावा केला असून अशा भेटी भविष्यातही होतच राहतील. शिवाय काँग्रेस प्रवेशावर ठाम असल्याचेही काकडे यांनी स्पष्ट केलंय. बहुजन वंचित आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसबरोबरील संभाव्य आघाडी तोडल्याची घोषणा केली आहे. येत्या पंधरा तारखेला राज्यातील सर्व अठ्ठेचाळीस जागांवरील उमेदवारांच्या नावाची घोषणा करणार असल्याचेही त्यांनी जाहीर केलंय. काँग्रेसबरोबरचे सर्व प्रस्ताव संपले असे त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.